नमस्कार. अहमदनगर जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ साहेबांकडे ईव्हीएम मशीनच्या संदर्भामध्ये अर्ज केल्याची बातमी आज पेपरमध्ये ठळक आलेली आहे. त्यामुळे मी ह्या अर्ज करणाऱ्यांना सल्ला देत आहे, फक्त नगर जिल्ह्यातील नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील तक्रारदारांना सल्ला देत आहे, कारण की मी स्वतः त्याच्यातला विटनेस आहे. सैनिक समाज पार्टीच्या तिकिटावर मी अहमदनगर 225 विधानसभा मतदारसंघातील निवडणूक लढवली आहे आणि त्यामुळे प्रत्येक मिटिंगचा मी I witness आहे. प्रत्येक मीटिंगमध्ये मला बोलावण्यात येत होतं, पत्र घरी येत होतं, मी जात होतो. मी I witness आहे, ॲज वेल ॲज मी वकीलही आहे, मी तक्रारदारही आहे आणि मी उमेदवारही होतो. त्यामुळे ह्या सर्वांना महाराष्ट्रातील ज्या ज्या लोकांना वाटत असेल की ही झालेली निवडणूक स्वच्छ झाली नाही, तिचा फक्त आभास निर्माण करण्यात आला, आम्हाला मिटिंगला बोलत होते, परंतु त्या ठिकाणी आम्ही ॲज ए लेमॅन बसत होतो. टेक्निकल नॉलेज कोणाला आहे? मशीनमध्ये लपलेला जो बागुलबुवा आहे तो कोणालाच माहीत नसतो. नुसतं मिटिंगला बोलून काय उपयोग? आणि आता जरी अर्जदारांनी अर्ज केले, पुन्हा मशीनची पडताळणी करायसाठी विनंती केली असेल, जर मशीनची पडताळणी करण्यासाठी तुमची विनंती असेल आणि त्याच्यातून तुमचा काय उद्देश साध्य होत असेल तर ते तुमचं अज्ञान आहे. कारण कशासाठी कोण लढतं हेच तुम्हाला माहीत नाही आहे. त्यामुळे हा जनतेच्या मनातला ठाव हा ओळखला आहे, सैनिक समाज पार्टीने ओळखला आहे, मी स्वतः ओळखला आहे. कारण हा जो सिद्धांत आहे त्याचा परमेश्वर जिल्हाधिकारी नाही, जिल्हा निवडणूक अधिकारी नाही किंवा तुमचा कोणीही सुपर ह्युमन नाही, नेता नाही, कोणीच नाही. फक्त हे परमेश्वराला माहीत आणि परमेश्वर हा मतदारांच्या मनात वसलेला असतो. मतदार हा प्रत्येक मतदार त्याचा आत्मा सांगतो की यस, मी अमुक अमुक व्यक्तीला मतदान केलं आणि माझं मत गिनल्या गेलं की नाही त्याला माहिती नाही. त्यामुळं हा जो चाललेला आहे माहोल, आधी अहमदनगरमधील तक्रारदारांना माझं आव्हान आहे आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील तक्रारदारांना माझं आव्हान आहे की रिअली तुम्हाला जस्टिस पाहिजे असेल तर नक्की तुम्ही सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठाशी संपर्क करा. सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठाला आमचे 8 उमेदवार होते. शिरूरला तुकाराम डफळ होते, मालेगाव बाहेला प्रवीण ठोके होते, चाळीसगावला आबा गरुड होते, श्रीगोंद्याला विनोद साळवे होते, धीरज कांबळे लातूरला होते. अशा लोकांनी प्रत्यक्ष पाहिलं आहे. आम्ही खरे विटनेस आहोत आणि आमची सैनिक समाज पार्टी ही स्वतः ग्राउंडवर उतरून साक्षीदार आहेत. त्यामुळे खरी गोम कुठं आहे हे आम्हालाच माहीत आणि आमच्या परमेश्वररूपी मतदाराला माहीत आहे. त्यामुळे जर तुम्हाला योग्य सल्ला हवा असेल तर नक्की सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठाशी संपर्क करावा हे आव्हान करण्यात येत आहे. जय भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.